मतदान केंद्रासोबतच मी सांगितल्याप्रमाणे मतदार यादी आपली अंतिम झालेली आहे आणि इथून पुढंसुद्धा नॉमिनेशनच्या कालावधीपर्यंत जे राहिलेले मतदार असतील त्यांना त्यांचं नाव नोंदणी करता येईल. माझी आपल्या माध्यमातून जिल्ह्यामधल्या सर्व नवमतदारांना किंवा जे यांचं अठरा वर्ष पूर्ण झाले यांना विनंती आहे की आपण आपलं नाव नोंदवावं आणि आपल्या मतदार यादीमध्ये नाव पण आपण चेक करावं. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगानं इतर ज्या बाबी आवश्यक आहेत, म्हणजे मॅनपॉवर मोठ्या प्रमाणात आपला डिप्लॉय करावं लागते, त्याचीसुद्धा आमची तयारी झालेली आहे. जवळपास पन्नास हजार एवढ्या लोकांचा डाटा आमच्याकडे आहे आणि आपण जसा इलेक्शन्स अनाऊन्स होतील तसे आपण त्यांच्या ऑर्डर्स काढू आणि त्याचं ट्रेनिंगसुद्धा आपण घेतो आहे. त्याचप्रमाणे मतदानासाठी लागणारी मतदान यंत्र जी आहेत तीसुद्धा आपल्याकडे पुरेशा प्रमाणात आहेत आणि त्याची आपण आवश्यक ती चेकिंगसुद्धा आपण करून ठेवलेली आहे. एकंदर मतदार यादीसोबतच निवडणुकीसाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक इतर बाबी आहेत त्याच्यावरती आपलं काम सुरू आहे आणि राईट ट्रॅकवरती आहे. Thank you.
Maratha आरक्षण सर्वेक्षणासाठी जो काही सर्वेक्षण सुरू आहे त्याचा सर्व्हर डाऊन आहे, त्या संदर्भात.
नाही, मी आता हे आपल्याशी शेअर केलं की मराठा आरक्षणासंदर्भात किंवा कुणबी प्रमाणपत्रांची इश्यू असेल किंवा त्याचं तपासणी असेल, गेल्या अनेक महिन्यापासून आपण त्याच्यावरती काम करतो. पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्याच कार्यालयामधून विविध विभागामधून जवळपास सत्तर लाखापेक्षा जास्त डॉक्युमेंट्स आपण व्हेरीफाय केलेले आहेत आणि जवळपास दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नोंदी आपण या आयडेंटिफाय केलेल्या आहेत. जवळपास सत्तर मोडी लिपीचे ट्रान्सलेटर्स आपण त्यांची मदत घेतो आहे आणि हा सगळा डाटा आपण वेबसाईटवरती पण अपलोड केलेला आहे. आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये जवळपास आपण पस्तीस हजारापेक्षा जास्त कुणबी दाखले हे आपल्या जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि कुठेही कुणबी दाखले देण्यामध्ये अडचणी नाही. त्याचप्रमाणे जो आपण आता प्रश्न उपस्थित केला, हे सर्वेक्षणासाठी आपण जवळपास अकरा हजार एवढ्या प्रगणक आणि पर्यवेक्षक यांची.